नमस्कार, मी आनंद सोनटके, Prasar Marathi News मध्ये आपले स्वागत आहे.
गुरू रविदास महाराज सार्वजनिक जयंती महोत्सव 2026च्या अनुषंगाने नांदेड शहरातील तरोड नाका भागातील राधाई अर्बन बँक येथे दिनांक 14 डिसेंबर रोजी बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक अनंत राऊत यांची उपस्थिती होती. प्रथमतः उपस्थितांनी संत रविदास महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर रविदास महाराज यांच्या जयंतीच्या अनुषंगाने चर्चा करण्यात आली. दिनांक 1 फेब्रुवारी रोजी जयंती साजरी करण्यात येणार असल्याचे यावेळी जाहीर करण्यात आले. जयंतीनिमित्त तळनाका भागातून ते शिव मंदिर येथील संत रविदास महाराज मंदिर पर्यंत भव्य अशी परिवर्तन यात्रा काढण्यात येणार आहे. या जयंती सोहळ्यासाठी जास्तीत जास्त चर्मकार समाजातील महिला, पुरुष, युवक, युवती यांनी सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आले आहे. या बैठकीसाठी शिवानंद जोगदंड, व्यंकटराव दुधंबे, शिवराज कांबळे, सदाशिव आळेराव, शिवाजी सोनटके, देवदास इंगळे, विठ्ठल आसोरे, पिराजी सोनटके, पांडुरंग नरवाडे यांच्यासह आदींची उपस्थिती होती.
संत रविदास महाराज हे भारतातील समतावादी क्रांतीच्या परंपरेतले अत्यंत महत्वाचे संत आहेत. ते समतावादी चळवळीचे गुरु आहेत आणि त्यांची जयंती ही समतावादी विचाराच्या जागरणाची जयंती आहे. आणि या जयंतीसाठीचं जे नियोजन आजच्या बैठकीमध्ये झालेलं आहे, त्यामध्ये सर्व समाज बांधव आणि बहुजन समाजातील बांधव या जयंतीच्या महोत्सवामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी होतील यासाठीचा प्रयत्न केला जावा. आणि गुरु रविदासांनी बेगमपुराच्या माध्यमातून, त्यांच्या दोह्यांच्या माध्यमातून स्वातंत्र्य, समता, बंधुतेचे विचार अगदी प्राचीन कालखंडा, मध्ययुगीन कालखंडामध्ये जे मांडलेले आहेत, ते विचार संपूर्ण बहुजन समाजामध्ये रुजवण्यासाठी वेगवेगळ्या स्वरूपाचे उपक्रम घ्यावेत. त्यामध्ये वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा, कविता वाचन स्पर्धा या विद्यार्थ्यांच्यासाठी घ्याव्यात आणि गुरु रविदासांचा परिवर्तनाचा विचार हा लोकमनामध्ये रुजवण्यासाठी प्रबोधनाच्या स्वरूपाचे समारंभ घ्यावे. आणि गुरु रविदासांच्या जयंतीच्या निमित्तानं जी यात्रा काढायची आहे, ती यात्रा देखील नुसतं शोभायात्रा न राहता ती प्रबोधन यात्रा झाली पाहिजे. ती क्रांतीचा विचार समाजमनामध्ये रुजवणारी झाली पाहिजे. अशा पद्धतीचा विचार विनिमय या बैठकीमध्ये झाला आणि गुरु रविदासांची जयंती घेण्याचा निर्णय.
आज गुरु रविदास महाराज जयंतीबद्दल जे मीटिंग झाली, सर्व समाजाला एकत्र बोलून त्या जयंतीची दिशा ठरवण्यात आली. तर यावर्षी 1 फेब्रुवारीला जयंती येत आहे. 1 फेब्रुवारी 2026 असं गुरु महाराजांचं, म्हणजे माघ पौर्णिमेला जयंती दरवर्षी पूर्ण भारत देशामध्ये नाही तर जगात सगळीकडे होते. त्याच पद्धतीने नांदेड शहरामध्ये सुद्धा दरवर्षी माघ पौर्णिमेला जयंती साजरी करण्यात येते. त्या ठिकाणी त्या संदर्भामध्ये सर्व समाज बांधवाला एकत्र बोलून त्या जयंतीच्या कार्यक्रमाबद्दल रूपरेषा ठरवण्यात आली. सर्व समाजाने मान्य केलं आणि यथाशक्ती जे काही सगळ्यांना देता येईल, धन, तन, मन सगळ्यांनी द्यावं आणि हे सगळे मुलाबाळ, सगळे फॅमिली सकट त्या जयंतीमध्ये, शोभायात्रेमध्ये सामील व्हावं.
फेब्रुवारी 2026 रोजी गुरु रविदास महाराज जयंती कॅनल रोड बुद्धविहारापासून वर्कशॉप कॉर्नर, आनंदनगर, भाग्यनगर, वसंतराव नाईक चौक, महाराणा प्रताप चौक ते शिवनगर इथे रविदास महाराज मंदिरापर्यंत आमचे परिवर्तन रॅली निघणार आहे. त्यामध्ये सगळ्या समाज बांधवांना जयंतीमध्ये सामील व्हावं.